12 ऑगस्ट. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. शांती परमात्मा स्मरणानं मिळते. नवविधा भक्तीमध्ये जशी श्रवण ही पहिली भक्ती, तद्वतच अनेक संत लक्षणामध्ये शांती हे पहिलं लक्षण आहे. वास्तविक संतांची लक्षणं सांगता येणं कठीण आहे, तरी पण असं म्हणता येईल की शांती हे संतांचं मुख्य लक्षण आहे. पृथ्वी ही क्षमा शांती रूप आहे, त्याप्रमाणेच संत असतात. शांती ढळायला बाहेरची परिस्थिती कारण नसून अंतस्थिती हीच कारण आहे. जिथं स्वार्थ आहे तिथं अशांती आहे. भगवंताहून मी निराळा अशी जिथं द्वैत भावना, तिथं खरी शांती नाही. अनन्यतेनं शांती प्राप्त होते आणि तीच परमार्थाचा पाया आहे. पैसा आणि लौकिक या दोन्ही गोष्टी अशाश्वत आहेत. त्यांच्यामध्ये चित्त ठेवल्यानं अशांतीच येणार आहे. शांती बिघडायला दोन कारण आहेत. एक, गतगोष्टींचा शोक आणि दुसरं पुढची चिंता. आपल्या बाबतीत घडणारं मागलं आणि पुढलं हे दोन्ही ईश्वराधीन आहेत अशी दृढ समजूत झाली तर शांती बिघडणार नाही. हा, आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे सदाचरण. सदाचरण नसेल तर शांती कधीही येणार नाही, पश्चात्ताप करण्याची पाळी येईल. म्हणून प्रत्येक कर्म भगवंताच्या साक्षीनं करावं. भगवंताला साक्षी ठेवून कर्म केलं तर हातून दुष्कर्म होणार नाही. सदाचरण हा परमार्थाचा पाया आहे. आपली शांती परिस्थितीवर अवलंबून नसावी. एका साधूला कोणीतरी शेतात झाडाखाली आणून ठेवलं. तो तिथं स्वस्थ बसून नामस्मरण करत होता. तिथे लोक त्याच्या दर्शनाला येऊ लागले. लोकांची ये जा वाढली आणि त्या शेताच्या मालकाला त्रास वाटू लागला. म्हणून त्यानं त्या साधूला उचलून दुसरीकडे ठेवलं.
साधूची शांती पूर्वीच्या स्थळी होती तशीच दुसऱ्या ठिकाणीही कायम होती. शेतमालकाला आश्चर्य वाटलं, ज्याचं मन शांत आणि चिंतारहित असतं त्याला कुठेही ठेवा, तो शांतच राहणार. म्हणून भगवंतावर विश्वास ठेवून स्वस्थ बसावं, त्याच्यावर भार घालून प्रपंच करावा, कर्तेपण आपल्याकडे घेऊ नये, अकर्तृत्व भाव ठेवावा, अशानं शांती येईल. जगच्चालक राम आहे ही भावना दृढ झाली तर शांती येईल. एकनाथांची शांती ही अगाध होती. नाथांसारखी शांती यायला परमभाग्य पाहिजे. राजा रजवाडे आले आणि गेले, पण ज्ञानेश्वरांचं नाव टिकलं, कारण ते शांतीची मूर्ती होते. ही शांती काय केलं असताना मिळेल? भगवत स्मरणा वाचून अन्य उपायानं ती साधणार नाही. जे जे घडतं ते ते भगवत इच्छेनं घडतं ही दृढ भावना असणं हेच शांतीचं लक्षण आहे. कर्तृत्वाभिमान शांतीच्या आड येतो. विद्या, वैभव, कला, संपत्ती, संतती यामुळं शांती येतेच असं नाही. निरपेक्षता हे शांतीचं मूळ आहे. मनाविरुद्ध गोष्ट घडल्यानंतर लगेच भगवंताची आठवण करावी, म्हणजे आपोआप शांती येईल. मनातली शांती कायम ठेवून रागावता येतं. तसं केलं तर हातून प्रमाद घडत नाही. शांती परमात्म स्मरणानं मिळते. ते स्मरण अखंड ठेवावं आणि खुशाल प्रपंच करावा. जानकी जीवन स्मरण जय जय राम.